शंभर शंभर दो मिनट कर याला. हाँ, ये बीस बोलिए, चलो.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर युट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळाला याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती आहे पुणे पिंपरी, जात आहे लोकल, आवक आलेली अठरा क्विंटलची, किमान दर भेटले सहाशे रुपये, कमाल दर भेटले चौदाशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे मोर्शी, जात आहे लोकल, आवक आलेली आठशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहाशे रुपये, कमाल दर भेटले पंधराशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आलेली एक हजार चौऱ्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले चारशे रुपये, कमाल दर भेटले एकोणावीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे चंद्रपूर गजवड, आवक आलेली तीनशे वीस क्विंटलची, किमान दर भेटले दीड हजार रुपये, कमाल दर भेटले पंचवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले दोन हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे दोन केंदवडा, आवक आलेली एक हजार पाचशे बासष्ट क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले एकोणावीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट, आवक आलेली सहाशे शहात्तर क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा, जात आहे चिंचवड, आवक आलेली सात हजार चौदा क्विंटलची, किमान दर भेटले नऊशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर, जात आहे लाल, आवक आलेली चार हजार सहाशे पस्तीस क्विंटलची, किमान दर भेटले शंभर रुपये, कमाल दर भेटले एकवीसशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव, जात आहे लाल, आवक आलेली चारशे अठरा क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले आठशे सदोतीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे धाराशिव, जात आहे लाल, आवक आलेली चोवीस क्विंटलची, किमान दर भेटले बाराशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा, जात आहे लाल, आवक आलेली तीन क्विंटलची, किमान दर भेटले दोन हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले दोन हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट, जात आहे लोकल, आवक आलेली तीनशे अठरा क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले बत्तीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले एकवीसशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सांगली फळे भाजीपाला, जात आहे लोकल, आवक आलेली दोन हजार सातशे छत्तीस क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडगाव पेठ, जात आहे लोकल, आवक आलेली तीनशे क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले बावीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे रुपये. पुढची बाजार समिती मंगळवेढा, जात आहे लोकल, आवक आलेली सेहेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे सत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले पंधराशे दहा रुपये. त्यानंतरची बाजार समिती कामठी, जात आहे लोकल, आवक आलेली बारा क्विंटलची, किमान दर भेटले पंधराशे दहा रुपये, कमाल दर भेटले दोन हजार दहा रुपये आणि सर्वात दर भेटले सतराशे साठ रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.